गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इचलकरंजीतील राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, सहा लाख एकोणीस हजार दोनशे वीस रुपयांचा अवैध दारू साठा जप्त, तीन जणांना अटक. इचलकरंजीतील हॉटेल नदीवेश नाका परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाने गोपनीय माहितीच्या आधारे धडक कारवाई करत सहा लाख एकोणीस हजार दोनशे वीस रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. या कारवाईत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोल्डन रंगाची होंडा कंपनीची व्हेरेना चारचाकी गाडी M H zero one A L एकावन्न पन्नास व आरोपी चेतन अनिल कलाल, वय वर्ष एकतीस, राहणार शहापूर इचलकरंजी, अजय विश्वनाथ भंडारे, वय वर्ष सदतीस, राहणार जवाहरनगर इचलकरंजी, रमेश तानाजी खामकर, वय वर्ष अडतीस, राहणार शहापूर इचलकरंजी. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त विजय सूर्यवंशी आणि संचालक प्रसाद सुर्वे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली. विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक ए एस कोळी यांच्या नेतृत्वाने ही कारवाई पार पडली. या मोहिमेत दुय्यम निरीक्षक S Y Inamdar, S S Hinge, Ajit Bongale आणि जवान सुभाष कोले, वैभव शिंदे, मुकेश माळगे, सिद्धार्थ शेटे, आदित्य कोळी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास निरीक्षक ए एस कोळी करत आहेत. इचलकरंजी आणि परिसरात अवैध दारू निर्मिती, साठा, विक्री किंवा वाहतूक आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे निरीक्षक ए एस कोळी यांनी सांगितले. यापुढेही अशा कारवाया सातत्याने राबविल्या जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.